आज आपण बनवणार आहोत ब्रेड पोटॅटो स्लाइस. त्यासाठी आपण उकडलेले बटाटे कुस्करून घेऊया. छान सॉफ्ट झालेलं आहे. आता यात हळद पावडर, थोडासा आपण किचन किंग मसाला टाकूया, त्याने टेस्ट खूप छान येते. चवीनुसार मीठ, थोडीशी कसुरी मेथी, अगदी थोडीशीच, चिरलेला बारीक कांदा, थोडंसं मिरची पावडर, आता आपण बेसन घेऊया. 2 मोठे चमचे बेसन घेतलेलं आहे, तर थोडंसं ओवा घालू आणि त्याला मिक्स करून घेऊया. थोडासा खाण्याचा सोडा, थोडीशी हळद, थोडंसं मीठ चवीनुसार. आता याला पाणी घालून मिक्स करून घेऊया. थोडं थोडं करत पाणी घालायचं त्यात आणि त्याला छान मिक्स करून घ्यायचं. आपण बघू शकता अशा प्रकारे याला बनवून घ्यायचं आहे. आता आपण ब्रेड घेऊ, त्याच्यावरती आपण बनवलेलं बटाट्याचं सार लावून घेऊया. आता आपण ह्याचे 4 काप करू, असे बरोबर हे काप करून घ्यायचे. तेल गरम करायला ठेवूया. आपण केलेले ब्रेडचे स्लाइस आपण बनवलेल्या बेसनमध्ये डीप करून घेऊ आणि त्याला ब्रेड क्रम्स लावून घेऊ आणि आता याला छान फ्राय करून घ्यायचे. छान असा त्याला गोल्डन कलर येतो. तुम्ही बघू शकता किती छान फ्राय झालेले आहे. तर ह्याला काढून घ्यायचे. बघू शकता कसे कुरकुरीत झालेले आहे, एकदम क्रिस्पी. तुम्हीही नक्की बनवून बघा हा पदार्थ.